उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चोवीस तासात केले सायकलींचे वाटप. धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील साडेसांगवी गावातील ग्रामस्थांना आज वाचनाचे मोल जाणणाऱ्या आणि संवेदनशील व्यक्ती म्हणून परिचित असलेल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा कामाचा प्रत्यय आला. गावात आलेल्या शिंदे यांनी गावातील मुलींनी त्यांच्याकडे केलेली एक छोटी मागणी त्यांनी अवघ्या चोवीस तासांच्या आत पूर्ण करून या मुलींना आनंदाचा सुखद धक्का दिला.
काल शिंदे साहेब आमचा पूर पाहणी करायला आले असता आमच्या गावच्या मुली शाळेतून येत असताना, साहेब साहेब दौऱ्यावरून परतत असताना त्या मुलींनी साहेबाला सांगितलं की आम्हाला अडीच किलोमीटर शाळेसाठी चालत जावं लागतं, मग शिंदे साहेब आम्हाला सायकल उपलब्ध करून द्या. तर साहेबांनी त्याची तात्काळ दखल घेऊन एका दिवसामध्ये दुसऱ्या दिवशी लगेच आम्हाला तात्काळ आमच्या मुलींची सोय केलेली आहे. त्याबद्दल साहेबांचा आभार.
मराठवाड्यामधील सर्वच जिल्ह्यांना अतिवृष्टीचा मोठा फटका बसला आहे. त्यातही धाराशिव जिल्ह्यातील अनेक गावातील नागरिकांचे या पुरात अतोनात नुकसान झाले आहे. या पुराची परिस्थिती जाणून घेण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धाराशिवचा दौरा केला होता. यावेळी त्यांनी भूम तालुक्यातील साडेसांगवी गावाला देखील भेट देऊन येथील परिस्थिती जाणून घेतली होती. तसेच पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या पुढाकाराने येथील ग्रामस्थांना तत्काळ जीवनावश्यक वस्तूंचे वाटप केले होते. गावातून निघत असताना अचानक काही मुलींनी धाडस करून शिंदे यांची वाट अडवली. यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे शाळेत जाण्यासाठी सायकलची गरज असल्याचे त्यांना सांगत सायकल देण्याची विनंती केली. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तुम्हाला सायकल देतो असे सांगून ते या गावातून निघून गेले. मात्र त्यांनी तत्काळ चक्र फिरवून धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक आणि युवासेनेचे मराठवाडा निरीक्षक बाजीराव चव्हाण यांना या मुलींना तत्काळ सायकल नेऊन देण्यास सांगितले. लगेचच साडेसांगवी गावात एक ट्रक येऊन उभा राहिला. या ट्रकमध्ये नक्की काय आहे ते पाहण्यासाठी ग्रामस्थांनी एकच गर्दी केली. या ट्रकमध्ये सुंदर नव्या कोऱ्या सायकली होत्या. युवासेनेचे लिंबाजी जाधव यांनी तत्काळ गावातील मुलींना बोलवून उपमुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे तुम्ही केलेली मागणी त्यांनी पूर्ण केली असल्याचे सांगितले. तुम्हा सर्वजणींसाठी त्यांनी सायकल पाठवली असल्याचे त्यांनी सांगितले. या रंगीबेरंगी सायकल पाहून या मुली भलत्याच खुश झाल्या. आता शाळेत जाण्यासाठी दररोजची पायपीट करावी लागणार नाही याचा विलक्षण आनंद त्यांच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होता. त्यांनी मनोमन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले. यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः व्हिडिओ कॉलद्वारे या मुलींशी संवाद साधला. यावेळी त्यांनी मुलींना तुम्ही मला म्हणालात म्हणून मी लगेच तुमच्यासाठी सायकल पाठवले आहे, मात्र आता भरपूर अभ्यास करा आणि खूप मोठ्या होऊन आईवडिलांचं आणि आपल्या गावाचे नाव मोठे करा असे त्यांना सांगितले. गावात येऊन नुसती पाहणी करून परतणारे अनेक पुढारी आजवर पाहिले, मात्र दिलेला शब्द खरा करून दाखवणारा नेता प्रत्यक्ष पाहायला मिळाला असल्याचे मत साडेसांगवी गावचे सरपंच सुभाष देवकते यांनी व्यक्त केले. आमच्या गावातील मुलींनी मागणी केली काय आणि चोवीस तासात ती मागणी पूर्ण झाली काय हे आमच्यासाठी खरोखरच नवीन आहे. त्यामुळे गावातील आमच्या लेकीबाळींची ही मागणी तत्काळ पूर्ण केल्याबद्दल आम्ही सर्व साडेसांगवी गावातील ग्रामस्थ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मनापासून आभार मानत असल्याचे त्यांनी सांगितले. Bureau report, Janadesh.